Sunday morning मस्त क्राफ्टिंग करण्यात गेला. मग मात्र थोडी थोडी भूक लागायला लागली, पण मूड झाला cold coffee पिण्याचा. मग काय, घरात आईस्क्रीम आहे का पाहिलं आणि cold coffee बनवायला घेतली. घरी cold coffee करणं सोपं आहे आणि तुमच्याकडे आईस्क्रीम नसेल तरी तुम्ही cold coffee बनवू शकता. So yummy. कशी केली चला पाहूया. इथे मी 2 ग्लास cold coffee बनवणार आहे. 2 चमचे कॉफी आणि 3 चमचे साखर घेतली आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं. मस्त मिक्स झाल्याच्या नंतर 1 कप दूध टाकूया. मस्त 1 मिनिट मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. कॉफी मस्त फेसाळल्याच्या नंतर त्यामध्ये आईस्क्रीम टाकूया. इथे मी 4 चमचे प्लेन व्हॅनिला आईस्क्रीम टाकलेली आहे. आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून मिक्स करून घेऊया आणि आपली cold coffee ready. Chocolate सिरपने glass decoration करून सर्व करूया. माझं डेकोरेशन आणि माझी cold coffee तुम्हाला आवडले असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आमचे चॅनल नवीन आहे, आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.